जेव्हा भाजीला काहीच नसतं आणि चटपटीत काहीतरी खाऊशी वाटतं त्यावेळेस असे मऊ लुसलुसीत बेसन पिठाचे 5 मिनिटांमध्ये धिरडे बनवून तयार होतात. हे तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतात खायला. तुम्ही असेचसुद्धा खाऊ शकता किंवा पोळीबरोबर रोल करूनसुद्धा खाऊ शकता. नमस्कार, मी वर्षा, Varsha's Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बेसन पीठाचे धिरडे कसे बनवायचे ते बघणार आहे. तर इथं सगळ्यात आधी मी एका भांड्यामध्ये एक मोठी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण 2 चमचे रवा घालणार आहे. रवा घातल्यामुळे धिरडे खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात. आता 2 त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या कट करून घालायच्या आहेत आणि मूठभर कोथिंबीरसुद्धा कट करून घालायची. चवीनुसार मीठ घालायचे. तुम्ही यामध्ये मसालेसुद्धा तुमच्या आवडीने घालू शकता. इथे मी पाव चमचा हळद पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला, पाव चमचा धने पावडर, पाव चमचा लाल मिरची पावडर आणि 1 चमचा जिरं घातले. आता हे सगळे जिन्नस आपण एकत्र करून घेऊया. सगळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सगळं चांगलं मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण पाणी घालून याचं बॅटर बनवून घेणार आहे. तर 1 वाटी बेसन पिठासाठी मी इथे 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. सगळ्यात आधी थोडंसं पाणी घालून सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर जसं जसं पाणी लागेल तसं पाणी घालायचं आहे आणि आपल्याला याचं असं थोडंसं पातळसर बॅटर बनवून घ्यायचं आहे. खूप जास्तसुद्धा पातळ करायचं नाही आहे. बघू शकता या पद्धतीने मी सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि इतपत असं पातळ ठेवलेलं आहे. आता 5 मिनिटं हे आपण असंच ठेवूया. इथे मी एक तवा गरम करून घेतला आहे, त्यावर तेल घातले. सगळीकडून तेल घालून घ्यायचे. तवा मिडियम हीटवर चांगला गरम होऊन द्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला हे पीठ घालायचं आहे आणि असं गोल गोल धिरडं बनवून घ्यायचं आहे. सगळ्यात आधी मी कडाने सुरुवात करते. असं सगळीकडून पसरून घ्यायचं आहे आपल्याला आणि असं गोल धिरडं बनवून घ्यायचं आहे. बघू शकता मी सगळीकडून असं पीठ पसरून घेतलेलं आहे. आता 1-2 मिनटं आपल्याला हे असंच शिजून द्यायचे. त्यानंतर वरतून त्याच्यावर तेल घालायचे. तेलसुद्धा सगळीकडून पसरून घालायचे. आता एक बाजू चांगली भाजून घ्यायची आपल्याला, त्यानंतर पलटी करायची. आता एका बाजूने चांगलं धिरडं भाजल्यानंतर आपण त्याला उलटून घेऊया.
बघू शकता एका बाजूने किती छान खरपूस भाजलेला आहे. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण भाजूया. यावर सुद्धा थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. अजून 2 मिनटं दुसऱ्या साईडने भाजले. बघू शकता दोन्ही साईडने सुद्धा धिरडं व्यवस्थित भाजलेलं आहे. ते आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. रंग पण बघू शकता खायला एकदम खुसखुशीत झालेला आहे. आता याच पद्धतीने आपण दुसरं सुद्धा धिरड बनवून घेऊया. आता तव्याला तेल लावले मी आणि यावर सुद्धा हे बॅटर टाकून घेऊया. सगळीकडून असं पसरून घ्यायचं आहे. पुन्हा आपल्याला 2 मिनटं एका बाजूने भाजून घ्यायचे. हे सुद्धा दोन्ही बाजूने भाजून मी धिरडं काढून घेतले. याच पद्धतीने आपण धिरडे बनवून घेऊया. एक वाटी पिठामध्ये साधारणतः मोठ्या आकाराचे 3 धिरडे बनवून तयार होतात. हे सुद्धा प्लेटमध्ये काढून घेऊया. अगदी झटपट 5 मिनिटांमध्ये धिरडे बनवून तयार झालेले. तुम्ही चटणीसोबत, टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता किंवा चपातीबरोबर रोल करूनसुद्धा खाऊ शकता किंवा हे असंचसुद्धा खायला खूप छान लागतात. बघितलं तुम्ही किती मऊ असे धिरडे बनवून तयार झालेले आहे. तुम्ही सुद्धा बेसन पिठाचे असे धिरडे नक्की बनवून बघा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटू आपण अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.